प्रेम प्रकरणातून निर्दयी आईने पोटच्या मुलीची गळा दाबून केली हत्या. प्रेम प्रकरणातून एका निर्दयी आईने पोटच्या मुलीची गळा दाबून हत्या केली. नंतर फिट आल्याचं सांगून तिच्या मृत्यूचा बनाव रचला. मात्र शवविच्छेदन अहवालातून मुलीची हत्या झाल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी निर्मलनगर पोलिसांनी निर्दयी आईवर खुनाचा गुन्हा दाखल करत तिला अटक केली आहे. मुंबईच्या वांद्रे परिसरात ही धक्कादायक घटना घडली. भूमिका बागडे वय एकोणीस असं मृत तरुणीचं नाव असून टीना उमेश बागडे वय चाळीस असं खून करणाऱ्या निर्दयी आईचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वांद्रे पूर्वेकडील प्लॉट नंबर ऐंशी येथे राहणाऱ्या भूमिकाचे परिसरातील एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. दोघेही अधूनमधून एकमेकांना भेटत होते. या प्रेमसंबंधाची कुणकुण भूमिकाच्या आईला लागली. यावरून दोघींमध्ये वाद झाला. या वादात मुलीने आईच्या बोटाचा चावा घेतल्याने तिचे बोट तुटून पडले. यानंतर आईने रागातून तिचा गळा दाबून खून केला. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेनंतर आईने स्वतः पोलिसात धाव घेत भूमिकाचा फिट येऊन मृत्यू झाल्याचा बनाव केला. पोलिसांनी मृत तरुणीचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला असता गळा दाबल्याने तरुणीचा हत्या झाल्याचा अहवाल प्राप्त झाला. यानंतर पोलिसांनी तरुणीच्या आईला ताब्यात घेऊन तिची कसून चौकशी केली असता आपणच मुलीची हत्या केल्याची कबुली आईने पोलिसांना दिली. या प्रकरणी पोलिसांनी निर्दयी आईविरोधात कलम तीनशे दोन आणि दोनशे एक I P सीनुसार गुन्हा दाखल करून तिला अटक केली. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी गणेश गायकवाड.